श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींमुळे आपल्यामध्ये काही बदल झाला आहे का, हा प्रश्न दिसायला साधा आहे, पण खरं तर हा एक गंभीर आत्मपरीक्षणाचा आरसा आहे. आपल्याला दररोज श्री स्वामी समर्थ म्हणण्याची सवय लागली आहे. नाम घेतले जाते, आपल्या घरामध्ये फोटो आहे, स्वामींची मूर्ती आहे, पण या सगळ्याने खरं तर आपले मन बदलले आहे का? आपले वागणे बदलले आहे का? हे स्वतःला विचारणे अत्यावश्यक आहे. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींच्या कृपेमुळे, त्यांच्या शिकवणीमुळे, नामस्मरणामुळे आपल्यात खरोखर काही बदल घडला आहे का? पण त्याआधी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आपल्या मनाची स्थिती गोंधळून शांतीकडे जात आहे. पूर्वी मन सतत चिंतेत असायचे. लहानसा प्रसंग असो, तणाव असो, खूप जास्त वाटायचा. आपल्या मनामध्ये भीती, असुरक्षितता आणि असंतोष असायचा. पण स्वामींच्या नावाने सुरुवात केली आणि हळूहळू आपल्या लक्षात आले की आपण एकटे नाही, तर आपल्या पाठीशी स्वामी आहेत. स्वामींच्या कृपेमुळे मन शांत व्हायला लागले. मनातून येणारा आवाज आपल्याला सांगतो की कसलाही प्रसंग असू दे, स्वामी बघतील. हे वाक्य आता आपला त्रास कमी करतोय. तुम्हाला पण मानसिकदृष्ट्या असा अनुभव आहे का? स्वामींचा मार्ग अहंकार सोडायला शिकवतो. पूर्वी वाटायचे की माझे मतच बरोबर आहे, मी जे म्हणणार तेच खरे. आजही आपण चुकतो, राग येतो, पण तो राग आपोआप ओसरतो, कारण त्या अंतःकरणामध्ये एक आवाज आहे की हे सगळं स्वामींचे आहे, तर तू का एवढं धरून बसतो? हा बदल स्वामींच्या कृपेमुळे शक्य झाला आहे. ही गोष्ट जर तुम्हाला जाणवत असेल तर स्वामींची श्रद्धा आणि समर्पण वाढलेलं आहे. स्वामींमुळे आपण संकटात सुद्धा सकारात्मक राहायला शिकलो. पूर्वी अडचण आली की लगेचच चिंता, निराशा, स्वतःला दोष देणं सुरू व्हायचे. पण आता संकट आले की मन म्हणते, ही सुद्धा स्वामींची एक कृपाच आहे, यातून आपल्याला शिकायलाच मिळेल. स्वामींचे स्मरण केल्यावर लक्षात येते की प्रत्येक प्रसंगामागे एक उद्दिष्ट आहे आणि म्हणूनच संकटे आता समस्या वाटत नाही, तर त्या शिकवण वाटतात. पूर्वी फक्त संकटाच्या वेळी श्री स्वामी समर्थ म्हणायचो, पण आता आपल्या दिवसाची सुरुवात आणि शेवट स्वामींच्या नावाने होतो.
रोज स्वामींचे नाम घेतल्याने मनामध्ये एक विशिष्ट शांतता टिकून राहते. सतत स्वामी सोबत असल्याची जाणीव होते. स्वामींच्या नावाची आता सवयच झाली आहे आणि ही सवय आपले संस्कार बनले आहे. पूर्वी स्वतःचे चुकणं मान्य करणे कठीण वाटायचे. माझीच चूक आहे हे म्हणणे म्हणजे पराभव वाटायचा. पण आता असे वाटते की चूक स्वीकारणे म्हणजे खरी प्रगती आहे. आज आपल्या हातून चूक झाली की पश्चाताप होतो आणि मनामध्ये विचार येतो की आपण आज जी चूक केली ती उद्या पुन्हा करायची नाही. स्वामींच्या संगतीमुळे आपला संयम वाढला आहे. पूर्वी लहान गोष्टी नाही उशीर झाला की चिडचिड होत होती. एखाद्याने काही विपरीत बोलले की लगेचच त्याला प्रत्युत्तर द्यायचो. पण आता श्री स्वामी समर्थ असे म्हणताच तो राग अर्ध्यावरच निघून जातो. स्वामींचे नाव मनात आले की लगेच आता आपले मन बदलते. हा बदल कुठल्याही पुस्तकाने नाही, तर फक्त स्वामींच्या नावानेच झालेला आहे. स्वामींची कृपा आता वैयक्तिक न राहता कुटुंबातही स्वामींच्या भक्तीचा प्रसार झाला आहे. पूर्वी घरामध्ये शांततेऐवजी फोन, टी व्ही, भांडणे चालायची. पण आता कधी कधी एखाद्या संध्याकाळी आरती, भजन किंवा स्वामींचे नामस्मरण सुरू होते. घरातील लहान मुलेही श्री स्वामी समर्थ असे मनापासून म्हणतात. कुटुंबामध्ये स्वामी नामाचा प्रसार, घरामध्ये शांतीचे वातावरण हे फक्त स्वामींमुळेच आहे. स्वामींची शिकवण आहे की चुकांमध्ये अडकून राहू नका, तर चूक सुधारा आणि पुढे चाला. त्यामुळे आता पश्चाताप न करता प्रगती करायचे मनोधैर्य मिळाले आहे. पूर्वी आपलं मन हे विचार करायचे की ते झाले नसते तर, आता मनात विचार येतो की पुढच्या वेळेला मी काय वेगळं करीन. त्यामुळे आता चुका त्रास देत नाहीत, तर त्या सुधारण्याची संधी वाटतात. अनेक वेळेला स्वामींची खूप उपासना करूनही काहीही घडत नाही. प्रार्थना करत राहतो, पण उत्तर मिळत नाही. पण आता आपलं मन बंडखोरी करत नाही. सगळं काही स्वामींवर सोपवले आहे, हा विचार आता मनामध्ये टिकून राहतो. माझे काहीही नाही, जे आहे ते स्वामींचे आहे, जशी स्वामींची इच्छा. कारण स्वतःच्या मनाने स्वामींच्या चरणी पूर्ण शरणागती घेतली आहे. आपली सहनशीलता वाढली आहे. आधी चिडचिड व्हायची, पण आता गोष्टी सहज सहन करता येतात. कोणताही राग मनामध्ये न ठेवता दुसऱ्याला माफ करणे जमायला लागले आहे. आता लक्षात येऊ लागले आहे की चूक ही बाहेर नाही, तर समाधान हीच खरी संपत्ती आहे.
मन आता सारखे स्वामींकडे खेचले जातं.
खेचले जातात.
कुठेही भरकटले तरी स्वामींचे स्मरण मनाला परत आणते.
परत आणते.
स्वामींचे आपण रोज नाव घेतो, पण खरंच विचार कधी केला आहे का की या नामस्मरणामुळे आपल्या वागण्यात काही फरक पडला आहे का?
घेतो. आहे का आहे का?
राग येतो पण लवकर जातो, असह्य वाटते, पण आता मन म्हणते की स्वामी आहेत पाठीशी.
येतो असह्य वाटते. आहेत पाठीशी.
पूर्वी आपल्यात अहंकार होता, पण आता आपल्यात नम्रता थोडी तरी जाणवते.
अहंकार होता, आपल्या नम्रता जाणवते.
आपल्यावर संकटे आले तरी मन घाबरून जात नाही, कारण मनाला माहिती आहे की स्वामी आहेत ना.
जात आहे की आहेत.
याचा अर्थ असा की आपल्यामध्ये बदल नक्कीच झालेला आहे.
झालेला आहे.
हाच तर खरा स्वामींचा आशीर्वाद आहे.
आहे.
पूर्वी जेव्हा आपले मन अस्थिर व्हायचे तेव्हा आपण बाहेर आधार शोधायचो.
व्हायचे शोधायचो.
आज मन अस्थिर झाले की आपल्याला आता स्वामी आठवतात.
स्वामी आठवतात.
हा बदल खूप मोठा आहे.
मोठा आहे.
आज स्वामींची शिकवण आपल्याला आपल्या कृतीवर थांबायला, विचार करायला शिकवते.
थांबायला शिकवते.
पूर्वी आपण आपल्या रागामध्ये, अहंकारामध्ये गुरफुटलेलो होतो, पण आज स्वामींना हे आवडेल का, हा एकच विचार आपल्याला थांबवतो.
मध्ये मध्ये आवडेल का थांबवतो.
आपण अजूनही माणूस आहोत, पण स्वामींमुळे आपल्यामध्ये एक साधक निर्माण झालेला आहे.
आहोत. साधक झालेला आहे.
हा बदल आपल्याला टिकून ठेवण्यासाठी जास्तीत जास्त स्वामींची सेवा, उपासना, नामस्मरण करा.
आपल्याला टिकवण्यासाठी सेवा, उपासना, स्मरण करा.
यापेक्षाही आपल्या जीवनामध्ये अधिक सकारात्मक बदल घडावेत यासाठी स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून जागरूकतेने आपले कर्म करा.
जीवनामध्ये अधिक सकारात्मक बदल घडावेत विश्वास ठेवून आपले कर्म करा.
तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा व्हिडिओ मध्ये नक्की सांगा.
श्री स्वामी समर्थ.
Shri Swami समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
धन्यवाद.
धन्यवाद.